शांताबाई, ओ शांताबाई, शांताबाई. बाई, तुला सांगू का राधा, हिला हमेशा उशीर करायची आदत आहे. ही हमेशाच उशीर करते शांताबाई. कुठे जायचं असलं ना, हिला बोलवायलाच यायला लागते. लवकर तयारीच नाही करत. पुऱ्या घराचे कामं हे करते का काय माहिती बाप्पा. हा, आपल्या सोनेला कामं करू देते का नाही करू देत. हा, कधी उशीरच करते शांताबाई, कधी उशीर करते. म्हणूनच तर माझी जीवार येते, म्हणून जीवार येते माईवाले. तर आता शांतीला माहित आहे ना भजनाला जावं लागते म्हणून. हा, तर पटापट आठवण आपले कामं. मला माहित आहे ना, आज मला बाहेर जायचं आहे, तर मी पटापट माझे कामं उरकतो म्हटलं. सटकन पटकन कामं करतो मी. असे हिच्यासारखे नाही बाप्पा, ढिल्यासारखे कामं नाही करत मी. सटक पटक काम आहे माय. हो बाई सुभद्रा, आता थोडी शांत बस बरं माय. शांताबाई, ओ शांताबाई, ये ना माय लवकर. आता माय बाई आल्या रे बापा या भजनावाला बाया. मी कशी कास विसरली आज मला भजनाला जायचं आहे म्हणून. आता बोलते नाही मला, बोलते. शांते, ओ शांते. माय माय सुभद्रा बी आहे वाटतं सोबत. आले का हो तुम्ही? हो माय बाई आलो. तयार नाही झाली का तुम्ही? चालना लवकर, भजनाला जायचं नाही आहे का? हो हो, तयारी झालेली आहे माई. पण बाई ना, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? काऊन, काय झालं शांताबाई? माय माय माय, बरं झालं तुम्ही आल्या मला बलवाले, नाही तुम्ही आलीच नसती आज भजनाले. हां, मला आठवणच नव्हतं की आज भजनाला जायचं आहे म्हणून. घ्या रे बाप्पा, हिला आठवणच नव्हतं आज भजनाला जायचं आहे म्हणून आपल्याला. म्हणून म्हटलं ह्या शांतीचं काही येणं होत नाही, हिला काही भजन मंडळीमध्ये ठेवू नका, काढा काढा भजन मंडळीतून. पण ऐकत नाही ना माय, बाय नाही ऐकत, पहिले तर शांतीच पाहिजे. माय माय माय, कालच तर सांगितलं होतं वा तुला, हे कालच तर सांगितलं होतं. मीच आली होती त्या घरी सांगायला की आपल्याला भजनाला जायचं आहे म्हणून उद्या. हो हो बी म्हणून राहिली ती. हां, एक खेप सोडून 10 खेप सांगितलं तुला मी ना, तर म्हणे हो म्हणे, येतो म्हणे, येतो म्हणे. आणि आता म्हणते लगे की बोलून गेली मी. माय काय झालं काय माहीत बाप्पा, मला आजकाल लय गोष्टी बोलू राहिली मी, लयच गोष्टी बोलू राहिली. <laughs> होते आता ते वय उराला ना, वयमानानं असंच होते. हां, वयमानानं माणूस भुलायची आदत लागते माणसाले. हां, भुलाची बिमारी होते. आता वय उराला ना तुया, म्हणून तू विसरू राहिली गोष्टी. माया पाय तू मला पाय, मला सर्व आठवण राहते म्हटलं, एक गोष्ट नाही भुलत मी, एक गोष्ट नाही. हो माय बाई शांताबाई, तू बुढी उरायली आणि सुभद्रा नाही उरायली बुढी. हां, सुभद्रा जवानच आहे नाही सुभद्रा? मग नाही तर काय माय, वयच काय माय अजून? हां, काय वय आहे माय? 20-21 वर्ष असेल नाही सुभद्राबाई तुझी वय? नाही, 20-21 थोडं जास्त आहे, काही जास्तही नाही आहे एवढं, थोडंसं जास्त आहे 20-21पेक्षा. बाय लाजी नाही वाटत तिले, पुरं डोक्यावरले केस पांढरे फटक झाले, डाई नाही लावत केसाले. आणि म्हणते वय काही जास्त नाही म्हणते, 20-21पेक्षा थोडंसं जास्त आहे म्हणते. काय बाई आहे बाई, काय लाज नाही वाटत तिले तर. आणि ते बदाम खात बदाम, त्यांना कसे मेमरी स्ट्रॉंग होते म्हणते, स्ट्रॉंग होते, मग विसरशील नाही तू काही. हो बाई सुभद्रा, आता वय उरालं ना माया, हां, वयाच्यानुसार बुऱ्याची आदत लागतेच नाही. <laughs> हो ना बाई, मग नाही तर काय. बाई इथं गोष्टीच नका करू, चला लवकर भजनाले. हो हो, चला चला. थांबा माय बाई, वच्छला बाईला सांगितलं का तुम्ही ना? कोणाला? वच्छला बाईले? हो ना, वच्छला बाईला नाही सांगितलं का तुम्ही भजनाच्या बाऱ्यात की उद्या भजन आहे म्हणून? हां, तिला नाही बोलवलं का? माय माय माय, तिला साठवून नाही राहिली व सांगायची, म्हणून तर म्हणून राहिली मी कोण विसरू राहिली आपल्या भजन मंडळीतल्या, कोणत्या बाया विसरू राहिली मी, कोणत्या बाया विसरू राहिली. हो हो, वच्छला बाईलाच नाही सांगितलं हो माय. माय बाई, वच्छला बाई तर पाहिजेच भजनात नाही, कसा तिचा आवाज चांगला मोठा आहे ना. हां, आणि ते उचलते बी भजनाले, बातच उचलून घेते, मस्त भजन म्हणते, भजनं बी चांगले येतात वच्छला बाईले म्हणता. ते तर आपल्या भजनातली मेन बाई आहे बाई ना, तिला कशा काय विसरल्या माय बाई तुम्ही भजनासाठी बोलवाले? हां, ह्या सुभद्राला नसतं बोलवलं चाललं असतं, पण तिला बोलवायला पाहिजे होतं ना. का ना शांते, मी का चांगलं भजन नाही म्हणत का? हां, काय बोलता का? नाही नाही, पण ते बाई बीला चांगलं भजन म्हणते वच्छला बाई. माय बाई चला मग तिच्याही घरी. हां चला, तिलाही सांगून येऊ मग. घ्या रे बापा, हां डबल टाइमपास. पहिले शांतीने टाइमपास केला, इथं वेळ होऊन गेला, आता त्या वच्छलाच्या घरी चालसान. हां, मग डबल तिथेही टाइम करसान.
राहू द्या ना बापा, एखाद्या भजनात नाही नाही बोलवलं वच्छाला तर चालत नाही का? चालते ना. वच्छाला बाईची नीची पटत नाही ना, म्हणून अशी बोलू राहिली. नाही हो माय, हां असं कसं चालेल बापा, आपल्या गावातली बाई आहे आणि मेन म्हणजे आपल्या भजन मंडळीतली आहे ते. ते म्हणन की तुम्ही भजनाला गेला आणि मला बोलवलं नाही. तुम्हाला माहीत आहे ना किती आवड आहे तर वच्छला बाईला भजनाची. नाही नाही, त्या बाईला बोलावंच लागेल. अशान थोडा चालते, एकाला बोलवलं आणि एकाला नाही बोलवलं. नाही बाई, उशीर उठायला ना हो. एक काम करा, तुम्ही वा समोर, मी येतो, वच्छला बाईला घेऊन येतो आणि तुम्ही भजनं म्हणणं चालू करा. हां मग येतो मागून आम्ही दोघी जणी. या बाप्पा या, मी ना तर म्हटलं होतं या शांतीला नका बोलवू म्हणून. हां फालतू टाइमपास करत राहते, आता वच्छला बोलवायला चालली. नाही नाही वा बाई सुभद्रा, शांताबाई बरोबर बोलत आहे. वच्छलाबाई आपल्या भजनातली मी नाही म्हटलं. हां मस्त भजन येतात तिले, खूप सारे बी भजन येतात, आवाजही मोठा आहे तिचा. हां चांगले भजन म्हणते ती बाई. बरं शांताबाई, तू घेऊन ये मग वच्छलाबाईले, आम्ही जातो मग भजनं म्हणाले. हां तुम्ही दोघी जण डायरेक्ट भजनाच्या ठिकाणी या आणि पाहिजे नाही बाई, जास्त उशीर बिशीर नको लावू, थोडी लवकरच येशील काळजी ना. हो ना हो, बातच येतो ना. चला हो नाही बाई, उशीर उरायला कुठे या शांतीच्या नांदी लागता, कधी येणार कधी नाही तर. चला पहिले आपण. अहो भजनाच्या वया कुठे आहे? गीता घेऊन गेली समोर. हां भजनाच्या वया गीता घेऊन गेली समोर. बरं बरं, येतो मग मी बातच. हो या मग लवकर बाई तुम्ही. हां हो हो येतो येतो. वच्छलाबाई, ओ वच्छलाबाई, वच्छलाबाई, माय बाई कोणी आहे का नाही घरात? कुठे गेले माय बाई सरेच्या सरे? कोणीच नाही वाटते घरी. वच्छलाबाई, ओ वच्छलाबाई, माय बाई कोणीच नाही वाटते घरात. मोहिनी, आनंदी, अ विशाखा, कोणी आहे का नाही घरी? शांत आहे माय एकदम घर, कोणाचाच आवाज नाही ना काही नाही. कोणी आहे का नाही आहे घरी? अरे शांता काकू तुम्ही कशा काय आल्या? काऊन हो माय, कोणी काऊन नाही घरी? तुझी सासू बिसू नाही दिसू राहिली, मामी नाही दिसू राहिली, पुरं घर शांत आहे तुमचं. कुठं गेली घरची मंडळी, कुठं गेली तुमच्या सर्वी? कोणीच नाही माहिती घरी, मामी नाही दिसू राहिली. हां नाही तर आरोच राहते तुमच्या घरी. हां गेटपासूनच तुझ्या सासूचा आवाज ऐकू येते आम्हाला आणि मामीचा आणि तुझ्या सासूचा दोघीचा आवाज गेटपासूनच ऐकायला येते. आज तर कोणाचाच आवाज नाही, काही नाही काही नाही. कुठं आहे ती सासू? त्या सासू तब्येत गिब्येत तर चांगली आहे ना? झोपून आहे का आपल्या रूममध्ये ते? नाही नाही काकू, तब्येत गिब्येत चांगली आहे माझ्या सासूची. मग कुठं गेलेली आहे? बाहेर गेलेली आहे वाटते कुठं. <laughs> हां बाहेर गेलेली आहे. कुठं बाजारात गेली का? हां बाहेर तर गेलेली आहे पण बाजारात नाही गेली. आता गेल्या ना रक्षाबंधनसाठी गेल्या. माय रक्षाबंधनला गेली? मामी बी गेली का? हो काकू, मामी गेली, आताही गेली. माय माय माय, कशी काय गेली उभी तू सासू? तुझ्या सासूला तर गमत नाही माय घर सोडून कशी काय गेली? अव शांता काकू, तुम्हाला आता काय सांगू माझ्या घरची गोट. चाललीच नव्हती माझी सासू, माझ्या सासूची जायची इच्छाच नव्हती. तुम्हाला माहिती आहे ना घर सोडून कुठं जा नाही वाटत माझ्या सासूले. हां तुमच्यासोबत तर तुमच्या घरीच तर नाही येत ते कधी. किती बोलवलं तरी येत नाही, बसा उठाले. तुम्हाला बोलवते आमच्या घरी, घर सोडून कुठं जायचं मन होतच नाही माझ्या सासूचं. पण आता माई ते त्याची आई नाही आहे का माझ्या सासूची, ते आजी, तर बोलवलं म्हणे या बारीन तू रक्षाबंधन येस म्हणे बाई, जर तू नाही आली तर तुझ्या घरी आमच्या घरून कोणीच नाही म्हणे, आम्ही येऊच नाही म्हणे, तू येत नाही म्हणे आमच्या घरी कधीच. असं आजी खूप बोलल्या आत्याले. आणि तेव्हा कधी आता गेली. मामीला कसं काय काढलं हो माय? काय लढवलं रे बापा तुम्ही ना? हां बरोबर काढलं मामीले. मामीला कसं काय काढलं? मामी तर चाललीच नव्हती ना. ते आता देवाचीच कृपा म्हणा, हां योगायोग ते चालली गेली मामी त्याच्या घरी. माहिती आहे बिना तुम्ही ना काही करायचीच गेली का? <laughs> हो आता ते काय मामा आले होते घ्याले, मामा ते म्हणे की मी तुला घेतल्याशिवाय जातच नाही म्हणे. ते मामीच्या सुनीची तब्येत नाही आहे चांगली, तर घरी कामधंदे करायला कोणी नाही, आजीला कामं करायला लागत होते आणि आजीच्या कामधंदे करणं होते का, म्हणून मग मामीला घेऊन गेले. <laughs> आता तर मामीला मस्त कामं करायला लागेल तिथं. हां बरं पाठवलं. आता ती सासूही गेली. हां चांगलं आहे म्हणा, दोघी ननद भावजा मिळून मस्त कामं करा म्हणा तिथं. करावंच लागेल आता, कोणी आहेच नाही तिथं काम करायला तर. नाही नाही कधी गेली तर ती सासू? काही माहीत नाही काही नाही. माझी सासू कालच गेली.
कालच गेली आहे ना. ये म्हणा घुमून फिरून. तशी तुझी सासू कुठं घुम्या फिरायला कुठं काही जात नाही, निरा घरातल्या घरात राहते. फक्त भजनाला बोलवलं तर भजनाला येते ते बाई, बस, बाकी कुठंच जात नाही. तर सासूचं घर सोडून कुठं जायचंही म्हणणं नाही होत ना. काय काय माहीत घरात नाही त्या सासूले. मग आता तिघीच आहे का तुम्ही घरी? हो, आम्ही तिघीच आहोत. असं असं. विक्रम विक्रम कुठं आहे तर? विक्रमजी गेले वावरात, जगदीश भाऊजी गेले हॉस्पिटलमध्ये आणि प्रेम भाऊजी आपल्या जॉबवर. असं असं. तुझ्या सासरा तर लय दिवसाचा गावाला जायला नाही? हो, मामाजी गावाला गेलेले आहे. म्हणजे तुम्हीच आहे मग आता तिघी घरी. हो काकू, चांगलं आहे माबे. आता तुम्हाला 4 दिवस सुखान राहाल तरी भेटीन नाही, नाही तर तुमची सासू मागच लागत राहते. हो ना काकू, पण कसं आता घर खाली खालीच लागत आहे. त्या राहिल्या ना तर कशी द्यायचं बोलणं गिलणं चालू राहते, बडबड चालू राहते, तर असं दंदन वाटते घरात नाही गमते. आता एकदम असं शांत शांत आहे ना, आता काही करू नाही राहिला, आता आदत झालेली आहे ना आवाजात नाही राहायची. <laughs> हो हो, चल मग जा तुम्ही. काकू काय काम होतं? काही सांगितलं नाही तुम्ही ना? काय काम होतं तुम्हाला? काही पाहिजे का तुम्हाला? नाही हो, नाही हो, काही पाहिजे गिजे नाही बाप्पा. मी तुझ्या सासूले भजनासाठी बोलवायला आली होती. आज भजन आहे ना आपल्या मंदिरावर, तर भजनासाठी बोलवायला आली होती. आज तुझी सासू नाही तर जातो. मला माहीतच नव्हतं तुझी सासू गावाला गेलेली आहे म्हणून. हो काकू, कालच गेल्या ते. का हो काकू, कधी येत नाही आमच्या घरी? आता आल्या तर का उभ्या उभ्याच चालल्या बाप्पा? बसा ना, चहा नाश्ता करतो तुम्हाला, बसा. कधी येत नाही आमच्या इथं? नाही हो माय, तिथं बाया माया वाट पाहू राहिल्या म्हटलं. मंदिरावर भजन आहे, तिथं बाया माया वाट पाहू राहिल्या. मी त्याला म्हटलं गेली की आली म्हटलं मी वच्छला बाईला घेऊन. हां, त्या बाया वाट पाहू राहिल्या माया. नाही नाही, मी नाही करत बाप्पा चहा नाश्ता, मी जातो. पा बाप्पा काकू, नाही तर मग म्हणसान की विशाखानं चहा पाण्याला नाही विचारलं. नाही व, आपलं घरच आहे, घरचीच गोष्ट आहे, काय चहा पाण्याला विचारायला लागते? कधी येईन चहा पाणी पिऊन जाईन, काय त्याच्यात नाही. <laughs> हो काकू, कधी या, चहा पाणी काय जेवण खाऊन करून जा. मी तर म्हणतो तुम्हाला का मनाई आहे का आपल्या घरी याची? माहीत आहे ना मला, माहीत आहे ना. चल बरं, येतो मग मी. हां, आणि सांभाळून राहा, दरवाजे गिरवाजे बंद करून ठेवत जा. हां, आता उघडाच होता दरवाजा, घरी कोणी नाही ना, या रूममध्ये कोणीच नव्हतं. कोणी येईन तर माहिती नाही पडत. दरवाजा गिरवाजा बंद करून राहत जाय. हो हो काकू, तर गलतीनं राहिला खुल्ला. बरं ठीक आहे, येतो मग मी. हां हां, या या काकू या. म्हटलं बा तुम्हाला चहा पाणी पिऊन जा, पण तुम्ही नाही म्हणून राहिल्या. नाही आता काही तर राहू दे, मग येईन ना कधी. अशाच म्हणता तुम्ही, काही येत गीत काही नाही. नाही हो, येईन ना, येईन ना मी. पाहतोच आता किती येतात. आता सासू विसू नाही आहे तर ये याचं कधी घरी. हां, बसाचं. हां, गोष्टी माष्टी होतात. प्रियंका आहे, प्रियंका एकटी राहते घरी. हां, तेही बोर होते एकटीच घरी. तुम्ही आल्या गेल्या हां तर बोलणं गेलं नव्हते तुमचं. आता सासू राहिली तर तुमची तर काही येऊ नाही देत तुम्हाला बोलायला गेल्याला, जाऊ नाही देत कोणाच्या घरी. आता सासू नाही आहे तर या ना थोड्या घरी बोलायला आलेले. प्रियंका एकटीच असते आपली. हो ना काकू, येईन ना. नाही तर एक काम करा ना, प्रियंकालाच घेऊन या ना आपल्या घरी, बोलणं चाललं नाही होते. कसं आम्ही तुमच्या घरी आलो, आम्हाला कोण पाहिलं गेलं आणि माझ्या सासूला सांगितलं तर मग म्हणेन माझी सासू, मी नव्हती घरी तर पुरं गाव घुमत होत्या तुम्ही तर. हां, मस्त आहे तुमचं. पहिले सांगून गेल्या कोणाच्या घरी दारी जायचं नाही, कोणासंग बोलायचं नाही, असं आणि तसं. पहिले किती सांगून गेल्या बाप्पा गोष्टी माझ्या सासूबाई. तसेच आहे, तिथं काय ऐका लागते वच्छलाचं. तिच्या का गोष्टी धरून बसता तुम्ही? या कानानं ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं, होलेव लावायची फक्त. हो ना काकू, बरोबर बोलला तुम्ही. आता कोणाच्या घरी जारी मना करते का ते? या तुम्ही या, काही बोलत नाही ते. या तुम्ही. हां, थोड्याशा घराच्या बाहेर निघसान तर तुम्हाला चांगलं वाटेल. हां, कोणासंग बससान उठतान गोष्टी करसान तर तुम्हालाही चांगलं वाटन, मूड फ्रेश होते. काय घरातल्या घरात राहता, या मा घरी उद्या या तिघी जणी. बरं काकू, येऊ ना उद्या येऊ. आणि ठीक आहे, मला उराला उशीर, मी जातो आता. हो काकू, ठीक आहे. खरं शांता काकूचा स्वभाव किती चांगला आहे ना, लय चांगला स्वभाव आहे शांता काकूचा. आपल्या सुनीले किती फ्री ठेवलेलं आहे म्हटलं काकून. आणि आमचे सासू एक हां आम्हाला बोलतच राहते, बोलतच राहते. खरं शांता काकूले चांगले आहेत.
ताई, कोण आलं होतं आपल्या घरी? कोणासंग बोलत होत्या?
कोणतरी बाई होती वाटते, बाईचा आवाज येत होता. कोण होता? आता सांगितलं ना आपल्याला कोण्या बाईसंग बोलायचं नाही म्हणून. ताई, कोणासंग बोलत होत्या तुम्ही? आता पहिलेच आपल्याला सांगून गेलेली आहे कोण्या बायासंग बोलायचं नाही.
हो ताई.
हो ना व, माहीत आहे ना मला. कोण होतं माहीत आहे का? शांता काकू होत्या. शांता काकू बोलत होत्या.
शांता काकू होत्या? आम्हाला भेटायच्या बिनाच गेल्या.
आवाज काऊन नाही दिला तुम्ही ना मग आम्हाला? नाही हो, शांता काकू थोड्या घाईत होत्या. म्हटलं ताईले बसा, चहा पाणी प्या. हां, पण नाही म्हणत होत्या.
हो का? काय कामासाठी आल्या होत्या? काय काम होतं ताईले?
काही नाही, आत्याला भेटायला आल्या त्या. अच्छा, आत्याला भेटायला आल्या होत्या का? काय काम होतं आत्यासोबत? काही नाही वा, आज आपल्या मंदिरावर भजन आहे म्हणते, तर त्याच्याचसाठी बोलवायला आल्या होत्या. आता भजन मंडळीमध्ये आहे ना. सांगितलं कोणते मग काकूले की घरी नाही आहे म्हणून आत्या गावाला गेलेल्या आहे? सांगितलं मी ना, त्याच्या माहेरी गेलेल्या आहे म्हटलं आत्या. असं असं थांबायला तर पाहिजे होतं, पण थोडंसं बोलणं झालं असतं काकूसोबत. उद्या काकून आपल्याला बोलवलं त्याच्या घरी, जाऊन आपण त्याच्या घरी मग मग बोलून घेशील. हो का, उद्या बोलवलं का काकून आपल्याला? हो, आता तुमची सासू नाही आहे म्हणे घरी, तर तिघीच आहे घरी, बोर होता म्हणते, या म्हणते घरी. हां, बसायले बोलणं चालणं होते म्हणते. प्रियंका बी एकटी असते म्हणते घरी, तर या म्हणे.
हो, उद्या जाऊ मग आपण शांता काकूच्या इथं. हां, मी पण लय दिवस झाले शांता काकूच्या इथं नाही गेली.
ताई, तुम्ही तरी त्याच्या घरी घर पाहिलं तरी आहे त्याचं. मी तर शांता काकूचं घरच नाही पाहिलं. शांता काकून कधी बोलवलं नाही मला. हो बाई, आपल्या सासूबाई आपल्याला कोणी बोलवत नाही म्हटलं गावात नाही. हां, कधी आपल्याला कोणाच्या घरी बोलवलं का? आपल्याला बोलवतच नाही कोणी. हां, कारण की आपल्या सासूचा स्वभाव थोडासा कडक आहे ना. माझ्या सुनवारायला काय बोलू राहिल्या, माझ्या सुनवारा येत नाही ना, असं नाही तसं नाही. कोणीही बोलवलं, काही कार्यक्रम असला कोणाच्या घरी तर आपल्याला नाही पाठवत, स्वतःच जाते आत्या. आता बोलते ते का आपल्याला कोणासोबत? आत्याला वाटते की चुगल्या करतील, काही करतील, असंच वाटते त्याला.
आता तर नाही आहे ना आता घरी, आता तर जाऊ शकतो आपण. चालू जाऊ मग उद्या.
पण आत्याला माहीत झालं तर?
काही झालं का म्हणजे? माहीत झालं तर झालं, आपण का काही गलत करत आहोत का? शांता काकून आपल्याला बोलवलं, फक्त आपण त्याच्या इथं चाललो भेटायला त्याला बस.
नाही बाप्पा, मला तर भेव लागते.
आनंदी, तुला कशाचा भेव लागते? कधी म्हटलं तर भेव लागते, कधी म्हटलं तर भेव लागते. हां, काही भ्या घ्यायची गरज नाही, काही भेव नाही लागत गिगत.
ताई, तुम्हाला भेव नाही लागत का आत्याचा? हो बाई, मला तर लागते बाप्पा भेव. हां, आत्याचा लय भेव लागते. या मोहिनीला नाही लागत बाप्पा आत्याचा भेव, डायरेक्ट बोलते आत्याला.
मला आता भेव घेऊन नाही लागत, पण सध्या तर मला भूक लागेल आहे बा, मला भूक लागते, मला भूक लागलेली आहे.
<laughs> भूक लागते. आताच तर जेवण केलं आपण ना, 12-1 वाजता लागली की डबल भूक?
काही मला काही भाजी पसंत नव्हती आली, काय माझे जेवण नाही झालं बरोबर. आजची भाजी काही धड नव्हती झाली, अशी पचारल्यासारखी लागत होती नाही का?
हो ताई, खरं बोलले तुम्ही. मला माई पण जेवण नाही झालं बरोबर, मला नाही आवडली आजची भाजी. हो बाई, कधी कधी भाजी बिघडूनच जाते म्हटलं, कधी कधी बैकून जाते भाजी, चांगलीच नाही लागत. मला नव्हती लागली गोड.
मग आता तिघीचे जेवण नाही झाले बरोबर, भुका लागल्या ना तिघीले बी?
हो लागली तर सही. काय आयडिया आहे अजून?
मी काय म्हणतो, लय दिवस झाले मी पिझ्झाच नाही खाल्ला, माझी आज लय पिझ्झा खायची इच्छा होत आहे.
काय पिझ्झा? वाव, मला पिझ्झा खूप आवडते. मला एक बार जगदीशजीनं चारला होता पिझ्झा, खूप चांगला लागत होता. काय माहिती बाई पिझ्झा कोणता पिझ्झा हो?
अरे ताई, तुम्हाला पिझ्झा नाही माहीत? कोणत्या जमान्यात राहता तुम्ही?
कोणता असते बा पिझ्झा? काय असते बा? मी ना पाहिला वाटते, टीव्हीवर पाहिला.
कधी खाल्ला नाही का तुम्ही ना?
कधी नाही खाल्ला बापा. ताई, मी बी कधी नव्हता खाल्ला, पण मला जगदीशजीनं चारला होता, खूपच चांगला लागत होता मला तर. माय बाई, एवढा चांगला लागते का बा? तोच ना असा गोल गोल असते तो?
हो ताई, तोच. मला बी खूप दिवस झाले खाऊन, मी ना खाल्लाच नाही. आज इच्छा होता पिझ्झा खायची.
हो ताई, माझी पण इच्छा होत्या खायची. मग काय खा ना.
बरं ठीक आहे, आता ऑर्डर करतो पिझ्झा. मस्त आपल्या तिघीसाठी 3 पिझ्झा ऑर्डर करतो मी.
पण ताई आपल्या गावात नाही येत ना बाप्पा पिझ्झा, आपल्या गावात नाही येत.
अरे यार हो, आपल्या गावात पिझ्झा नाही येत आहे ना.
माय बाई हो वा, मग आता काय काय आता राहू द्या. मग आता आता भूक लागलेली आहे. थांबा मग मी आता समोसे बनवतो तुमच्यासाठी. समोसे बनवायला टाईम लागन ताई. हां टाईम लागन, आलू उकडा आणि हे आणि ते.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, पिझ्झा मी घरी बनवतो. मला येते पिझ्झा बनवता. तसं बी बाहेरून पिझ्झा ऑर्डर केला कसा येते काय येते हां काही माहीत नाही राहत आपल्याला. घरचा पिझ्झा मस्त हेल्दी राहते.
कायचा बनते तो पिझ्झा?
काही नाही, मैदा लागते आणि चीज लागन आणि व्हेजिटेबल्स लागन.
मैदा तर संपला घरचा.
थोडासा बी नाही आहे का?
काय माहीत, थोडासा असेल तर माहीत नाही. मग ताई समोसे बी कसं बनन? समोसे बी तर मैद्याचेच बनतात ना. मग आता कसं वा?
टेन्शन नका घेऊ, गव्हाच्या पिठाचा बी मस्त बनते, बनवतो मी. गव्हाच्या पिठाचा बी पिझ्झा बनते, गव्हाच्या पिठाचा बनवतो मी. दही, बेकिंग सोडा वगैरे आहे ना आपल्या घरी?
हो फ्रीजात नाही आहे, दही आहे आणि बेकिंग सोडा बी आहे.
बस झालं, त्याचाच मग मी पिझ्झा बेस बनवतो, मस्त पिझ्झा बनवतो मी. बरंच झालं बाई, मागच्या बारीनं मी प्रेमजीसोबत मार्केटात गेली होती ना, तर मी चीज घेऊन आली होती. म्हटलं येते म्हटलं कोणत्याही कामामध्ये, हां मी घेऊन आली होती चीज. आता तेच चीज आपल्याला कामात येईन पिझ्झा बनवायला. मी बनवतो पिझ्झा आपल्या तिघीसाठी, मस्त पिझ्झा बनवतो.
खरं का हो? बनवता येते का तुला? बनवलं आहे का तुला कधी पहिले?
हो, खूप वेळा बनवलेला आहे. मुंबईला तर बनवत होती मी, हमेशा बनवत होती.
बरं बनव बाई, मी पहिल्यांदा खाईन, पाहतो कसा लागते तर.
ताई खाऊन पहा तुम्ही, तुम्हाला नक्कीच चांगला लागेल. आज आपण तिघी बी मस्त जमके पिझ्झा पार्टी करू.
बरं माय बाई ठीक आहे, आज करू आपण पिझ्झा पार्टी. <laughs> ताई आता तुम्ही पिझ्झाचं नाव घेतलं ना, आता रावलं नाही चाललं माझ्यानं, लवकर बनवा तुम्ही.
बस बनवतोच मी.
गेली बाई हे बनवाले पिझ्झा, आता कसा बनवते आणि कसा नाही तर. ताईला येते ना म्हणते बनवता, चांगलाच बनवून ताई. बाप्पा मला आयतं विथं काही दिलं तर चांगलंच लागते, चांगलंच बनवून ते. <laughs> चल बसू आपण इथं, तोपर्यंत आणतेसे बनवून. मामी नाही आहे घरी तर घरात नाही शांतता आहे म्हटलं ताई. नाही हो बाई, मामी नाही आहे तर शांतता आहे माझ्या घरात नाही. हां नाही तर जीवाला कावा सांगते पप्पा. मला तर आता मामीच्या सुनीसाठी खराब वाटत आहे बरं. हां आता या दोघीच्या दोघी तिथं गेल्या, तिच्या मागं लागते ना आता. नाही तसं मोहिनीने तिला भडकून दिलेलं आहे पहिलेच की या जास्त मागं लागल्या तू या तर आराम करायला चालली जाशील आपल्या मायबापाच्या घरी, करू देशील इले कामं. हो ते तर आहे म्हणा. कधी आणते मोहिनी, किती वेळची गेलेली आहे बनवाले, अजून आणलाच नाही बनवून ना पिझ्झा, झालाच नाही काही तयार. टाईम लागते ना ताई, बनवायला टाईम लागते. तू जाती ना बरं तिची मदत करायला थोडीशी. म्हटलं होतं ना ताईले, ताई म्हणे एकटीच बनवतो म्हणे, तर म्हटलं बनवा बाप्पा, तू गेलीस तर लवकर बनला असता. मला कोणता बनवता येते, थोडीशी मदतच करू लागलीस ती तू. हो मदत करायला जायला पाहिजे होता ना मी ना. चला मी जातो, मदत करू लागतो ताईले. काय बरं तिला मदत करू लागतो थोडीशी. हो मदत करू लागतो, जातो.
आनंदी, काही आवश्यकता नाही मदत करायची. पाय मी ना आणला पिझ्झा बनवून.
ओ माय बाई ताई, आणला का हो तुम्ही ना बनवून? आणला का हो माय? पाहू दे बरं पिझ्झा कसा असते तर, पाहू दे बरं मला बी.
हो ताई, आणला पिझ्झा बनवून.
आणा ताई आणा, पाहू दे. माय बाई असं असते का पिझ्झा? याला म्हणतात का पिझ्झा? हे पोळी आहे बाई, आणि पोळीवर का शिमला मिरची हे तेथून सर्व भाजीपाला टाकलेला आहे. हां असं असते का पिझ्झा?
हो ताई, असाच असते.
दिसू तर चांगला राहिला बाई ना, खाऊन पाहतो मी आता. ताई खरंच पुरा रेस्टॉरंटसारखा बनवला तुम्ही ना पिझ्झा.
आनंदी ताई, खाऊन पाना पिझ्झा, खाऊन पाना. मी कसा बनवला सांगा मला.
माय तू नाही खात का हो?
पहिले तुम्ही तर खाऊन पहा कसा बनला तर सांगा मग मला कसा बनला तर. हां पहिले तुम्ही खा, मग मी खातो.
बरं बाई पाहतो बापा खाऊन, पहिल्यांदाच खाऊ राहिली माय. हां कसा लागतं आणि कसा नाही गॅरंटी नाही देऊ शकत की मी की मला आवडीनच म्हणून. हां
खाऊन तर पहा खरी.
ताई तुम्हाला आवडीनच, मस्त लागते पिझ्झा, मी ना खाल्ला होता ना. पाहतो बाई खाऊन आता.
खरं ताई, जसा दिसत आहे ना पिझ्झा तसाच लागत आहे, मस्त टेस्टी आहे. मी असाच खाल्ला होता रेस्टॉरंटमध्ये, गरम गरम आहे मस्त, मस्त तसाच आहे.
ताई कसा आहे, आवडला का तुम्हाला?
हां चांगला आहे, मस्त लागत आहे. मी ना पहिल्यांदा खाल्ला ना म्हणून मला थोडा वेगळा लागत आहे. हां मस्त आहे, तू बी खाय ना, मस्त आहे, खाय. खरं मोहिनी तू सर्व बनवता येते पण पिझ्झा गिझ्झा सर्व मस्त बनवतो तू. करत आहे, मला वाटलंच नव्हतं घरी एवढा चांगला आहे, एवढा टेस्टी पिझ्झा बनवू शकते म्हणून. मी काय म्हणतो, आहे का काही वाचलेलं थोडंसं याच्यावर पिझ्झाचं काही सामान वाचलेलं आहे का? जगदीशजी आले ना संध्याकाळी, त्याला खूप आवडते पिझ्झा, त्याच्यासाठी बनवून देसान का? मला शिकून द्या, मी म्हणतो मला बनवून शिकून द्या, म्हणजे मग मला जे बी मन झालं ना मी घरी बनवू शकतो. मस्त लागत आहे. हो बाय, तू तर पिझ्झाची एक हॉटेल बी खोलू शकतो, मस्त मस्त बनवतात तुले, पण आता स्वाद आहे पण सर्व बनवत आहे तुले, आता शिकतो तू.
Thank you ताई, तुम्हाला आवडला पिझ्झा, मला खूप चांगला वाटत आहे.
ते आणि काय आवडणारच ना, किती स्वादिष्ट बनवला तू ना. मी तर पहिल्यांदा खावलेली मी, तरी मला चांगला वाटला, मस्त वाटला. पण जगदीशजीसाठी बनवसान पण संध्याकाळी. हां
हो, जगदीशजीसाठी बी बनवा आणि प्रेमजीसाठी बी बनवून. ताई विक्रम दादा खातील का पिझ्झा? त्याच्यासाठी बनवू का संध्याकाळी?
ते जा, ते नाही खातो, त्याला पिझ्झा गिझ्झा त्याला नाही आवडत, त्याला साधंच पाहिजे, वरण भात भाजी पोळी बस तेच पाहिजे त्याला. ते असं आवडत नाही त्याला पिझ्झा गिझ्झा, ते डोसा गिसा तर त्यानेच खात, कधीच नाही खात, तुला माहीत आहे ना.
हो दादा खात नसतात आहे ना?
हे खातात ना, प्रेम भाऊजी खातात, जगदीश भाऊजी खातात, त्याला आवडते, त्याला नाही आवडत काही. तू काय बसली आहे तिथं, बस ना आमच्यासोबत आणि तूही खाय, एन्जॉय कर ना. हां मस्त पिझ्झा पार्टी करू राहिलो ना आपण, तूही बस इथं खाय आमच्यासोबत बसून.
<laughs> हो ताई खातो.
म्हणून ताई खा ना, तुम्ही नुसतं बनवला, खा ना.
खातो ग, खातो ना. खरं तुम्ही खाऊ राहिला ना, मला खूप चांगलं वाटू राहिलं.
आम्ही खाऊ राहिलो, तू खाशील ना, तुला अजून चांगलं वाटेल. बस खा. तसे लय दिवस झाले म्हणते तुला पिझ्झा नाही खाल्ला, खाय आता मन भरून खाय, तूनच बनवला. <laughs> आणि एक गोष्ट खूप चांगली आहे, याच्यात मी मैद्याचा बिलकुल वापर नाही केला तुम्ही ना, गव्हाच्या पिठापासून बनवला.
हो ताई हो.
मला वाटलं नाही गव्हाच्या पिठापासून एवढी टेस्टी बी तुम्ही पिझ्झा बनवू शकता म्हणून. मला वाटलं होतं मैद्याचपासून बनते का, गव्हाच्या पिठापासून बी मस्त बनते.
हो कशापासून बी काही पण चांगलं बनते, फक्त बनवायची टेक्निक आली पाहिजे आणि व्यवस्थित बनवलं ना तर सर्व हेल्दी बी बनते, चांगलं बी बनते.
खरं मैद्याचा यूज नाही केला तुम्ही ना, गव्हाच्या पिठाचाच यूज केला, पण मस्त बनवला. असं वाटूच नाही राहिलं की तुम्ही ना याच्यात मैद्याचा यूज नाही केला, गव्हाच्या पिठाचा यूज केला म्हणून.
खरं का गं?
मग नाही तर का, म्हणून म्हटलं खाऊन पा म्हणून.
हो का नंदी, बरोबर बोलली तू. पिझ्झा खूप टेस्टी बनला.
मग नाही तर का, मी तर म्हणतो की ते आम्ही हॉटेलमध्ये घातला होता ना, त्याच्यापेक्षा टेस्टी बनला, एक नंबर बनला.
खरं म्हणतात स्वतःची तारीफ स्वतः नाही करू, पण एक नंबर बनला मस्त.
मित्रांनो तुमचा बी होता वाटतं पिझ्झा खायचं मन, या मग पिझ्झा खायला, पिझ्झा खायला या, पण त्याच्या पहिले माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि या मग पिझ्झा खायला. हां अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आमच्या तीन सुनाईची पिझ्झा पार्टी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आम्हाला पिझ्झा बी खायचा आहे, आता हा पिझ्झा तर आम्ही सोडणार नाही हो, आम्ही पुरा पिझ्झा खाऊ. हां भेटू मग उद्या, तोपर्यंत बाय बाय.